नमस्कार मित्रांनो, आज आपण टेसी थॉमस यांची माहिती जाणून घेऊ. टेसी थॉमस यांचा जन्म एप्रिल एकोणावीसशे त्रेसष्टमध्ये केरळमधील अलपुझा जिल्ह्यात एका सिरियन ख्रिश्चन कुटुंबात झाला. ते तेरा वर्षाच्या असताना त्यांच्या वडिलांच्या शरीराला लकवा मारला, त्यामुळे त्यांच्या शरीराचा उजव्या बाजूला पक्षाघात झाला. टेसी यांची आई जी शिक्षिका होती, त्या या अपघातानंतर कुटुंबाची काळजी घेण्यासाठी गृहिणी बनल्या. टेसी यांचे बालपण थुंबा रॉकेट स्टेशनजवळ गेले आणि तेथेच त्यांना क्षेपणास्त्रामध्ये रस निर्माण झाला. टेसी यांना चार बहिणी आणि एक भाऊ आहे. त्यापैकी दोन अभियंते आहेत आणि एकाकडे व्यवस्थापनात पदव्युत्तर पदवी आहे. त्यांचे म्हणणे आहे की त्यांच्या पालकांनी सर्व भाऊ बहिणींच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष दिले आणि त्या सर्वांना स्वावलंबन शिकविले. टेसी यांचे सुरुवातीचे शिक्षण सेंट मायकल उच्च माध्यमिक विद्यालय आणि सेंट जोसेफ गर्ल्स उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये झाले. त्यांनी थ्रिसूर येथील सरकारी अभियांत्रिकी महाविद्यालयातून पदव्युत्तर अभियांत्रिकीचे शिक्षण घेतले. त्यांनी पुण्यातील शस्त्रास्त्र तंत्रज्ञान संस्थेतून एम टेक केले आहे आणि डी आर डी ओमधून पी एच डी देखील केली आहे. भारतातील क्षेपणास्त्र प्रकल्पाचे व्यवस्थापन करणारी ती पहिली महिला आहे. तिला भारताची क्षेपणास्त्र राणी म्हटले जाते. अठ्ठेचाळीस वर्षीय भारतीय महिला शास्त्रज्ञ टेसी थॉमस यांना एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीपासून अग्निक्षेपणास्त्र कार्यक्रमाशी जोडल्यानंतर अग्निपुत्री टेसी थॉमस म्हणूनही ओळखले जाते. त्यांच्या अनेक कामगिरीमध्ये कोर टीमचा भाग असणे आणि अग्नी दोन, अग्नी तीन आणि अग्नी चार क्षेपणास्त्रांचे यशस्वी प्रशिक्षण याचा समावेश आहे. ते माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांना आपले प्रेरणास्थान मानतात. दोन हजार आठमध्ये थॉमस अग्निशमन यंत्रणेचे प्रकल्प संचालक बनल्या. त्याचवेळी त्यांना अग्नी दोनचे नेतृत्व करण्याची जबाबदारी देण्यात आली. दोन हजार नऊमध्ये त्यांना अग्नी चारचे प्रकल्प संचालक बनविण्यात आले. भविष्यातील योजनांबद्दल त्या म्हणाल्या होत्या की अग्नी पाचसाठी श्वास रोखून वाट पहा. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली फेब्रुवारी दोन हजार बारामध्ये अग्निक्षेपणास्त्राच्या यशस्वी प्रक्षेपणासह भारत अमेरिका, रशिया आणि चीन यासारख्या देशांच्या पंक्तीत सामील झाला आहे, जे आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे विकसित करण्यात सक्षम आहेत. लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कार हा Lal Bahadur Shastri institute of management, नवी दिल्लीकडून सार्वजनिक प्रशासन, शिक्षण आणि व्यवस्थापन क्षेत्रात एखाद्या व्यक्तीने दिलेल्या योगदानासाठी दिला जातो. दोन हजार बारामध्ये टेसी थॉमस यांची लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कारासाठी निवड झाली. राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.